नमस्कार, मी संजय पाटील, माजी कृषी सभापती, सोलापूर जिल्हा परिषद. आज माढा तालुक्यामध्ये अतिशय पावसामुळे दयनीय अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे. आज सेनाकाठ जर पाहिला तर संपूर्णपणे गावाच्या गाव पाण्यात जाऊन सर्व शेतकऱ्यांचं पशुधन असेल किंवा शेती असेल, सर्व पिकं ही महापुरामध्ये पूर्णपणे सेनाकाठ वाहून गेलेला आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत करणं काळाची गरज आहे. आज शासन 5,000 रुपये तोंडाला पाणी पुसण्याचं जर काम शासन करत असेल तर त्याच्याविरोधात तीव्र आंदोलन केलं पाहिजे. शेतकऱ्याला भरीव स्वरूपाची मदत आज शासनाने करणं काळाची गरज आहे. कारण सेनाकाठची पूर्णपणे गाव जेवढी सेनाकाठ आहे ती प्रत्येक गाव हे पाण्यात जाऊन सर्व पशुधन वाहून गेलेलं आहे. सर्व शेतकऱ्याच्या मोटरी असतील, पाईपलाईन असतील, विहिरी असतील, सगळं सगळं त्यांचं संपूर्णपणे नष्ट झालेलं आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना एकरी 1 लाखाचा आज शासनाने अनुदान देणं काळाची गरज आहे. त्याच पद्धतीने आज भीमा काठ जर पाहिला तर भीमा नदीतून 1,50,000 क्युसेक्स जास्तीत जास्त पाणी सोडून भीमा काठच्या सर्व शेतकऱ्यांची पिकंही वाहून गेलेली होती, सर्व रानं वाहून गेलेली आणि आतापर्यंत 278 TMC पाणी उजनी धरणातनं सोडल्यामुळं भीमा काठच्या सर्व शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यांना सुद्धा मदत करणं काळाची शासनाने गरज आहे. आणि तिसरा विषय असा आहे की माढा तालुक्यामध्ये 10 महसूल मंडळ आहेत, त्यामध्ये प्रत्येक मंडळामध्ये 65 TMC 65 मिलीमीटरच्या वर पाऊस झालेला आहे आणि अजूनपर्यंत कुठल्याही ठिकाणचे पंचनामे चालू झालेले आहेत. त्यामुळे शासनाने त्वरित पंचनामे करून प्रत्येक शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये अनुदान शासनाने देणं काळाची गरज आहे. त्याशिवाय शेतकरी आज सुखावला जाणार नाही. शेतकऱ्याला आर्थिक मदत काळाची गरज आहे. शेतकऱ्याचा उद्धार कोरा करणं आज शासनाची गरज आहे आणि त्याशिवाय शेतकरी हा माढा तालुक्यातला परत उभारी धरू शकणार नाही. आज इतकी दयनीय अवस्था आहे, एकेका शेतकऱ्याच्या दावणीची 20-20 जनावरं जाग्याला मरून पडलेली आहेत. आज प्रत्येक शेतकऱ्याच्या रानातील नदीकाठच्या शेतकऱ्याची सर्व शेती माती वाहून घेऊन आता खडक फक्त राहिलेला आहे आणि पूर्णपणे गाव पाण्यात गेल्यामुळे त्यांचं कपडे असतील, लत्ता असेल, खाणेपिणे साहित्य असेल, हे पूर्णपणे भिजलेलं आहे. त्यामुळे शासनाने 5,000 रुपये मदत करून शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम करू नये आणि जर तसं जर शासनाने भरीव स्वरूपाची मदत केली नाही तर त्याच्या विरोधात तीव्रपणे माढा तालुक्यातून आंदोलन छेडण्यात येईल. आज प्रत्येक तशी महसूल अधिकाऱ्यांना संजय भोसले साहेब हे रात्रंदिवसा जरी पळत असले तरी त्यांची खालची यंत्रणा जी आहे, तलाठी असतील, सर्कल असतील, यांनी आणि कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांनी अजून पंचनाम्याला कुठेही सुरुवात केलेली दिसून येत नाही. आज 4-5 दिवस झालं 65 मिलीमीटर पाऊस होऊन, परंतु कुठलीही शासकीय यंत्रणा खालची हललेली नाही. त्यामुळे ह्या यंत्रणेला ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊन सर्व शेतकऱ्याचे पंचनामे करून घेणं काळाची गरज आहे आणि त्यांना ताबडतोब अनुदान देणं काळाची गरज आहे.